छत्रपती संभाजीनगर शहरातील कुख्यात गुंड सय्यद फैजल उर्फ तेजा याची दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी किल्ले आर्क परिसरात त्याची धिंड काढत कडक कारवाई केली आहे. तेजावर बलात्कार, खुनाचा प्रयत्न, चोरी, ड्रग्जचा गोरखधंदा अशा पंधरापेक्षा अधिक गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे.
तेजा सुरुवातीला भुरट्या चोरी करत होता, मात्र काही सराईत गुन्हेगारांच्या संपर्कात आल्यानंतर त्याने गंभीर गुन्ह्यांच्या वाटेला पाऊल टाकलं. दोन हजार एकवीस मध्ये त्याच्या अल्पवयीन मैत्रिणीने बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. तसेच तिला चाकूने भोसकल्याचीही नोंद आहे. एप्रिल महिन्यात भरदिवसा टीव्ही सेंटर चौकात रिक्षा चालकावर कोयत्याने हल्ला करून त्याने खळबळ माजवली होती. त्यानंतरही त्याची दहशत वाढतच गेली. तर मे महिन्यात त्याने सासूरवाडी ड्रग्जचा गोरखधंदा सुरू केल्याचा खुलासा अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या कारवाईत झाला होता. नुकताच झालेल्या गोळीबारात त्याची एक मैत्रीण गंभीर जखमी झाली असून आणखीन मुलींना गोळ्या मारण्याची धमकी देत त्याने पोलिसांना आव्हान दिलंय. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी त्याची धिंड काढून जनतेसमोर त्याचा अपमान करत दहशत मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या कृतीनंतर परिसरात चर्चेला उधाण आलंय.